नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल, सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी जास्तीचा दर आहे 7300 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती बार्शी या ठिकाणी जास्तीत दर आहे 6100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6000 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती माजलगाव या ठिकाणी जास्तीत दर आहे 6200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6100 रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जास्तीत दर आहे 6100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5850 रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी जास्तीत दर आहे 6115 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5960 रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती मोर्शी या ठिकाणी जास्तीत दर आहे 6060 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5930 रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे 6170 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5955 रुपये क्विंटल.